नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. दिवाळीमध्ये फराळाच्या काही विशेष टिप्स जाणून घेऊया, भाग दोन. शेव करताना शेवचे पीठ जास्त घट्ट किंवा पातळ नसावे. शेव करताना ओवा, जिरा याची बारीक पावडर टाकावी, म्हणजे ती सोऱ्यामध्ये अटकत नाही व शेव लवकर व चांगली बनते. शेव करताना सोऱ्याचे तोंड नीट बसवावे. अनारसे कुरकुरीत व जाळीदार बनावे यासाठी तांदूळ जुना वापरावा. अनारसे करताना तांदूळ स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर तांदळाला तीन दिवस पाण्यात भिजवत ठेवा. तांदळाचे पाणी रोज बदलावे, म्हणजे तांदळाला वास येणार नाही. तीन दिवसानंतर पाणी काढून घ्या. त्यानंतर तांदळाला आंबट ओले सुकवून घ्या व त्यानंतरच मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. अनारसे पीठ चाळून घ्यावे, त्यानंतरच त्याचे अनारसे बनवावे. अनारसे चांगले तळल्यानंतर निथळून घ्यावे. अनारसे करताना कधीकधी अनारशांचा आंबूस वास येतो. हा वास घालवण्यासाठी पाव चमचा वेलची पावडर आणि पाव चमचा जायफळ पावडर घालावी, त्यामुळे हा वास नाहीसा होतो. शंकरपाळी कुरकुरीत होण्यासाठी मैद्यामध्ये थोडासा बारीक रवा मिक्स करावा. शंकरपाळी तळताना मंद आचेवर तळावी, ती चांगली तळली जातात. मोठ्या आचेवर तळल्यास ते बाहेरून तळल्यासारखे दिसतात, पण ते आतून कच्चे राहू शकतात. शंकरपाळी लाटताना जाडसर चपाती लाटावी, त्यामुळे शंकरपाळी खुसखुशीत होतात. तर आज मी तुम्हाला काही टिप्स सांगितल्या आहे दिवाळी फराळाच्या, तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.